बातमी आहे Chandrashekhar Bawankule यांच्या वक्तव्यासंदर्भात. खडसेंबाबत फडणवीस बोलले तर निर्णय होईल, भाजपा नेत्यांचे राजकीय पुनर्वसन करू असं वक्तव्य बावनकुळे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. भाजपा सोडू नये, पक्ष मोठा आहे असं बावनकुळे यांनी म्हटलंय. बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. खडसे यांच्या पक्षप्रवेशावर त्यांनी भाष्य केलंय.
देवेंद्रजी बोलले आहेत, निश्चित काहीतरी मार्ग निघेल आणि मला वाटतं देवेंद्रजी बोलले आहेत तर निर्णय होईल. तर काही लोकांना विधानसभा लढायचं आहे, काही लोकांना वाटतं की आम्हाला लढायचं आहे, त्या लोकांना तर आम्ही म्हणू शकत नाही. पण आमचा आग्रह राहणार आहे सर्वांना की पक्ष मोठा आहे, एखादं तिकीट मिळणं नाही मिळणं, आमदार होणं नाही होणं हे काही फार मोठं नाही, पक्ष मोठा आहे. त्यामुळे सर्वांनाच माझी विनंती आहे की पक्षामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षासारखा पक्ष जो विकसित भारताचा संकल्प करताय, दोन हजार सत्तेचाळीसचा भारत स्वप्नातला भारत पूर्ण करताय, अशा वेळी विकसित भारताच्या मागे मोदींच्या मागे राहिलं पाहिजे.